नातेपुते शहराचे भाग्यविधाते माननीय श्री रघुनाथ अण्णा कवितके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. नातेपुते नगरीचे शांत संयमी नेतृत्व रघुनाथ अण्णा कवितके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. माळशिरस तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व इतर सर्व क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी त्यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देऊन माननीय श्री रघुनाथ अण्णा कवितके यांचा वाढदिवस साजरा केला. नातेपुतेच्या समाजकारणात दीपस्तंभ असे तसेच गावातील अनेक सामाजिक लोकहिताच्या उपक्रमांना यशस्वीतेकडे नेण्यासाठी नेहमी मार्गदर्शन करणारे श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट, अहिल्यादेवी ग्रामीण पतसंस्था, अक्षय शिक्षण संस्था व कवितके सांस्कृतिक भवनाच्या उभारणीत सिंहाचा वाटा असलेले असे अभ्यासू नेतृत्व, भविष्याचा वेध घेणारी दूरदृष्टी, शिक्षणप्रेमी, हृदय विशालता, मनाचा खंबीरपणा, व्यासंग, इतरांना प्रेरणा देण्यासाठी अद्भुत किमया असे हिऱ्याप्रमाणे चमकणारे रघुनाथ अण्णा कवितके यांच्यासारखं नेतृत्व सर्वांनाच प्रभावित करतं. नेहमी सर्वसामान्य गरिबांना, अडीअडचणींना योग्य ते बाहेर मार्गदर्शन करून बाहेर काढण्यासाठी नेहमी अतोनात प्रयत्न करणारे शांत संयमी नेतृत्व रघुनाथ अण्णा कवितके यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा झाला. तसेच जनसत्ता मराठी न्यूजच्या वतीनं देखील माननीय श्री रघुनाथ अण्णा कवितके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.